मंडळी, कोकणामध्ये जिल्हा परिषद आदर्श शाळा devrukh रत्नागिरीमध्ये जिल्हा परिषद आदर्श शाळा devrukh नंबर 3मध्ये ही छोटी छोटी मुलं अगदी मस्त वारकरीचा पोशाख, वारकऱ्यांच्या रूपामध्ये अगदी दिंडी ashadhi वारीनिमित्त आपल्या विद्यार्थ्यांची varkari रूपं घेऊन हा दिंडी सोहळा हा कार्यक्रम आपल्या ह्या अनेक गावागावामधील ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्यामध्ये हा राबवण्यात आला. तसेच ही शाळा जिल्हा परिषद आदर्श devrukh नंबर 3 शाळा, या शाळेमधला हा राबवण्यात आलेला उपक्रम आहे. त्याच्यामध्ये मुलं बघा कशी परिधान केलेत, मस्तपैकी वस्त्र, अगदी varkari पोशाख, टाळ मृदुंगाच्या गजरात नामस्मरण, vitthal चा जयघोष आणि vitthal चा gajar kirtan करत मुलांची दिंडी शाळेच्या सभोवताली फिरते. मुलांचं देखणं असं रूप, गोजीरवाणं रूप त्यांचं पाहून अगदी मन प्रसन्न होते. आणि असे कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये राबवण्याची गरज आहे. त्या मुलांपर्यंत आपली Maharashtra ची संस्कृती पोचावी, त्यासाठी हे शाळेतून राबवलेले ते उपक्रम अतिशय सुंदर, खरोखरच कौतुकास्पद असं शिक्षक वर्ग आणि पालकवर्गाने जे सजवून आपल्या मुलांना असं देखणं रूप वारकऱ्यांचं देऊन पाठवलेलं आहे. तुळस वगैरे वृंदावनात सजवून त्यांना पाठवलेलं आहे आणि vitthal नामाच्या गजरामध्ये टाळ घोष, जयघोष, विठूचा जयघोष, माऊलीचा जयघोष करत मुलं अगदी भजन कीर्तनात रंगली. जणू साक्षात पंढरीच अवतरली की काय शाळेमध्ये असं वाटतं.